नमस्कार, मी अमोल सोनमाळी, कर्जत येथील रहिवासी असून हे जे पुरातन मंदिर जे आहे, तसं तर कर्जतचे हे जुनं नाव जे आहे हे कर्णग्राम होतं. कर्णग्राम हे महाभारतकालीन नाव आहे व याच ठिकाणी पुरातन काळी कर्णाने रहिवास केला होता. व या ठिकाणी हे जे तुम्ही जे पुरातन मंदिर जे बघताय हे मल्लिकार्जुन मंदिर आहे. मल्लिकार्जुन महादेवाचं मंदिर आहे व हे अर्जुनाने स्थापित केलेले शिवलिंग आहे. परंतु नंतरच्या कालावधीमध्ये मुघलांनी केलेल्या आक्रमणामुळे बरेचसे मंदिराचे अवशेष तुटलेले आहेत. परंतु नंतर पुरातत्व खाते असेल किंवा बाकी यांच्या माध्यमातून हे मंदिर खूप सुंदर आहे. माझी सर्व भाविकांना किंवा जे पुरातन गोष्टीमधले जे काही लोक आहेत, ज्यांना आवड आहे, त्यांनी नक्कीच या ठिकाणी येऊन आपण बघू शकतात. एवढा मोठा ठेवा आपल्या नगर जिल्ह्यामध्ये आहे. आपण जर गुगलला सर्च केलं तर तुम्हाला दोन मिनिटात सगळं लक्षात येईलच. अजून एक समोरच्या साईडला एक असंच एक मंदिर आहे. शिवलिंग हे खूप मोठं शिवलिंग आहे. तरी नक्कीच आपण या ठिकाणी यावं ही नम्र विनंती. तसेच जर उजव्या साईडला जर बघितलं तर एका लाईनला या ठिकाणी तीन महादेवाचे मंदिर आहे. उजव्या साईडला मारुतीचं मंदिर, स्ट्रेट लाईनला हे मल्लिकार्जुन मंदिर, पुढे एक महादेवाचे मंदिर आणि पुढे एक महादेवाचे मंदिर. एक अशा विशिष्ट लेवलचे या ठिकाणी मंदिर आहे. ते आपण या ठिकाणी नक्कीच या.